गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Pandharpur शहरात चार प्रमुख यात्रासह इतर वेळीही येणाऱ्या भाविकांचा ओघ मोठ्या प्रमाणात वाढलाय. भूवैकुंठ म्हणून भाविक येथे श्रद्धेने येतात. जिथे जागा मिळेल तेथे आपले चारचाकी वाहने पार्क करतात. मागील वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाच कोटीवरून दहा कोटी निधी केला. भाविकांना होणारा त्रास लक्षात घेत अक्कलकोट नगरपालिकेने अशा प्रकारे पार्किंग व आरोग्य कर फी वसुली बंद केली होती. याचेच अनुकरण करीत दीड वर्षापूर्वी पंढरपूर नगरपालिकेने हाच निर्णय घेतला होता. आता पुन्हा नगरपालिका प्रशासनाने पुन्हा एक वर्ष कालावधीचा यासाठीचं टेंडर काढलंय. यास मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी जोरदार विरोध केला असून पहा काय म्हणाले मनसे नेते दिलीप धोत्रे.
ही श Pandharpur शहरात आल्यानंतर ही जी काही भाविकांना हा त्रास होणार आहे याबाबत आवाज उठवणार.
सगळ्यात महत्त्वाचं, Maharashtra चे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी Pandharpur नगरपालिकेचं यात्रा अनुदान पाच कोटीवरनं दहा कोटी केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी Pandharpur नगरपालिकेला वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी भरघोस असा निधी दिलेला आहे. परंतु या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी निधी ज्या पद्धतीने दिला आहे त्यांना बदनाम करण्याचं काम ही नगरपालिका या ठिकाणी करते आहे. वास्तविक पाहता देशातून राज्यातून या ठिकाणी भाविक येत असतात. Pandharpur चं कर्तव्य आहे त्या भाविकांना सोयीसुविधा द्यायचं, नगरपालिकेचं ते कर्तव्य आहे प्रामुख्यानं सोयीसुविधा द्यायचं. आणि मग या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना त्रास होण्यासाठी या ठिकाणी पार्किंग कर या ठिकाणी नगरपालिकेने त्या ठिकाणी टेंडर काढलं आहे. नगरपालिकेला जर भीक लागलेली असेल तर ती भीक आम्ही या ठिकाणी देऊ, परंतु नगरपालिकेने हे टेंडर ताबडतोब रद्द करायचं आहे. कारण या ठिकाणी भाविकांना प्रचंड मानसिक त्रास या टेंडरच्या माध्य या पार्किंगच्या टेंडरच्या माध्यमातून दिला जातो आहे. याच्यापूर्वी देखील अनेक उदाहरणं घडलेली आहेत. त्यामुळं मी आपल्या माध्यमातून नगरपालिकेला माननीय मुख्य अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की ताबडतोब हे जे पार्किंगचं टेंडर आपण काढलेलं आहे ते ताबडतोब या ठिकाणी रद्द करावं. आणि जर ते टेंडर नाही रद्द केलं तर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये Maharashtra नवनिर्माण सेना असेल, विठ्ठल परिवार असेल, यांच्या वतीने तीव्र असा मोठा मोर्चा या ठिकाणी नगरपालिकेवर काढण्यात येईल आणि त्या मोर्चाचे जे काय परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदारी नगरपालिका राहील. कारण वास्तविक आता मंदिर समितीने नगरपालिकेचे चार पाच कर्मचारी आणि मंदिर समितीचे चार पाच कर्मचारी या लोकांनी वेगवेगळ्या भागामध्ये थांबून भाविकांच्या येणाऱ्या वाहनांना पार्किंगची सोय करून त्या ठिकाणी विनामूल्य अशी सेवा भाविकांना देणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेने हे टेंडर त्वरित रद्द करावं, अन्यथा या ठिकाणी मोर्चा तर आम्ही काढूच, परंतु मी सोमवारी मंगळवारी ताबडतोब या विषयावर Maharashtra चे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या दोघांनी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून भेटून त्या ठिकाणी हे पार्किंगचं टेंडर रद्द करण्यास आम्ही भाग पाडू. ठिकाणी मी नगरपालिकेला सांगितलं की ते टेंडर ताबडतोब रद्द झालं पाहिजे. या संदर्भात मी शासनाला त्या ठिकाणी शासनाच्या अधिकाऱ्यांना भेटून किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांना भेटून देखील या ठिकाणी ते सांगणार आहे. आणि एवढं सांगून देखील जर नगरपालिकेने हे टेंडर केलं आणि कुठल्या तर ठेकेदाराला जगवण्यासाठी, कुणाच्या तर दलालीसाठी जर हे टेंडर कुणाच्या घशात घालणार असतील तर त्या ठेकेदाराला एक रुपयाही मी पार्किंगचा वसूल करू देणार नाही. जो कोण ठेकेदार हे टेंडर घेणार आहे त्यानं देखील हे लक्षात ठेवा. मग त्या ठिकाणी दोन हात झाले तरी हरकत नाही, परंतु बिलकुल भाविकांना Maharashtra नवनिर्माण सेना त्रास होऊ देणार नाही. एकाही भाविकाला आम्ही पार्किंगचा कर या ठिकाणी भरू देणार नाही.